मी कला गोखले. माझा यूट्यूब चॅनल आपण बघत असालच kala kollective नावाने. तर ह्या kala kollective नावाबद्दल जरा थोडंसं सांगायची इच्छा आहे. दरवेळी आपण आईस्क्रीम झालं, पान करून झालं, हो की नाही, त्यामुळे आता चॉकलेट्स करून झाले, तर आता कलेक्टिव्ह म्हणजे मला ज्या ज्या गोष्टी येतात आणि ज्या सोप्या आहेत त्या मी तुम्हाला करून दाखवायचा विचार आहे. तर आज मी तुम्हाला फुलांमधला एक सोपा प्रकार करून दाखवणार आहे. पुढल्या वेळेला आपण फुलांमधला आणखी कठीण प्रकार करून दाखवूया. कधी मी तुम्हाला माझ्या मैत्रिणी ज्या आहेत त्यांना योगासनं कशी करायची, त्या आम्ही जे नेहमी करतो सिनियर लोकं, त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टींबद्दल माहिती या kala kollective या चॅनलमध्ये आपल्या येणार आहेत. तर माझ्या आज मैत्रिणी इथे आलेत दोघीजणी, त्यांनाही शिकायची इच्छा आहे आणि प्रत्यक्ष बघितलं की पटकन समजतं सांगण्यापेक्षा, म्हणून ही श्यामला नायर ही माझ्या सोसायटीतली मैत्रीण योगा ग्रुपमधली, ही मनीषा ही पण माझी योगा ग्रुपमधली हैदुरकर, आणि या दोघी दरवेळी मैत्रिणी असतात, तर ह्यावेळी ह्या दोघी मैत्रिणी आलेत आणि त्या मला मदतही करतील आणि कसं करायचं त्या बघतील पण आणि आपल्या घरी करतील. हां, तर आपण सुरू करूया. आज मी तुम्हाला मोगऱ्याच्या कळ्या करून दाखवणार आहे. त्या मोगऱ्याच्या कळ्यांसाठी साहित्य कोणतं त्या बघूया आता. ह्या रोलमधला तुम्ही कागद जो असतो तो तुम्ही एक कागद घेऊ शकता. ह्याच्यापैकी कोणतंही साहित्य खूप कमी लागतं म्हणून मी आपण घेतो हे. तर हे दोन कागद, रोलमधला का एक पेपर किंवा हा टिश्यू पेपरचा पेपर, एक कातर लागते त्याला, एक सुई दोरा लागतो आणि एक हिरव्या हिरव्या रंगाची पट्टी लागते, किंवा तुमच्याकडे हिरवा कागद जर का असेल एखादा क्रेप पेपरचा तर तोही चालतो. म्हणजे क्रेप पेपरचा कागद चालेल किंवा अशा प्रकारचा एक रोल तुम्ही आणलात पट्टीचा, ते चिकटपट्टी असते, अशी तुम्ही पट्टी इथे आणू शकता ह्या पद्धतीची, ती मिळते बाजारामध्ये. एवढंच साहित्य फक्त लागतं आणि यापासून आपण मोगऱ्याच्या कळ्या करणार आहोत. आता कशा करायच्या त्या दाखवते आधी. ते करण्यासाठी हा कागद आहे. समजा काही कागदांचे चौकोनी तुकडे पडतात, तर माझ्याकडे आता हा जो रोल आहे या रोलचा आयताकृती पडला आहे, बरोबर आहे, आयताकृती आहे. काही काही चौरस असतो, स्क्वेअर असतो, हां, पण आता आयताकृती पडला तर मला स्क्वेअर पाहिजे म्हणून मी हा दुमडला, हा दुमडला आणि कात्रीने कापला. पण एवढा मोठा नको आहे मला, ह्याचे आणखी दुमडून चार भाग करणार. म्हणजे हा एक केला भाग आणि हा एक भाग केला. आपण नेहमी होळीला करतोय त्याप्रमाणे चार भाग केले. हां, आणि आता हे कापून त्याचे तुकडे करूया आपण. इकडनं एक कात्री मारली, इकडनं एकदा मारली, या इकडनं एकदा कात्री मारते आणि इकडनं एकदा कात्री मारते, म्हणजे ह्याचे चार भाग तयार झाले. आता हे सगळे ते पेपरमध्ये तयार झाले.
आता काय होतं सांगते तुम्हाला. आता समज जाड कागद आहे हा, दिसायला तुम्हाला जाड दिसतोय, पण जर का फुंकर मारली तर याच्यापासून तुम्हाला दोन कागद दिसतात. इतके ते पातळ कागद त्याच्यामध्ये असते, आपल्याला ते पातळ कागदच मला हवेत, त्याचाच मी मोगऱ्याच्या कळ्या करणार आहे. तर पुन्हा प्रत्येक वेळी त्याच्यावर जरा फुंकर मारली की एकमेकापासून ते दूर होतात. आणि हे दोन कागद जे ठेवूया, आपले जे 8 तुकडे झाले होते ना मगाच्या कागदाचे, त्याचे पुन्हा मला आणखी सगळे ते करून तयारी करून ठेवायची आणि मग कळ्या करायच्या. पातळ झालाच आहे काय की सुट्टा आपोआपच ते बरं होतं आपलं, नाहीतर आपल्याला ते सोडावं लागतं. आपण कागद घेतला, परत एकदा सांगते मी, लक्षात येईल तुमच्या. हा कागद घेतला, त्याचे तुम्हाला आयताकृती आहे म्हणून मी त्याचा चौकोन तयार केला. काही काही वेळा चौरसच मिळतो आपल्याला रोलमध्ये, की प्रश्नच येत नाही. मग मी चौरस करून घेतला, तो पुन्हा आणखी एक फोल्ड केला असा, पुन्हा आणखी एक असा फोल्ड केला आणि कापून घेतलं आणि माझे असे तयार झाले. पण हे जाड असल्यामुळे ते हा जो कागद असतो ना हा डबल असतो. आपल्याला वाटतं की हा सिंगलच आहे, पण सिंगल नसतो, हा डबल असतो. पण डबल केला तुम्ही तर तुम्हाला असे दोन कागद मिळतात. पण मग असे दोन घेण्यापेक्षा मी आधी तुकडे करून घेतले आणि मग त्याचे दोन कागद केले त्या तुकड्यांचे. हे प्रत्येकामध्ये असे दोन दोन कागद असतात. हां, हे करून घेतले. तसंच आपण ह्याचंही करू शकतो. हा जो आपला रोल, आपला टिश्यू पेपर असतो, हा टिश्यू पेपरचे पुन्हा असे भाग केले. मग सारखेच याच्या कळ्या थोड्या मोठ्या होऊ शकतात, कारण का हा पेपर मोठा असल्यामुळे कळ्या मोठ्या होतील जराशा. पण काही वेळा कळ्या मोठ्या असल्या तरी हरकत नाही. हे मग सगळीच कृती तीच आहे. हे काय मग असं कसं झालं, आणखी फोल्ड झाला. बस, ही त्याची बेसिक तयारी झाली. कोणत्याही कागदाची, कोणताही घ्या, तुम्हाला रंग पांढरा तुम्हाला ऑफ व्हाईट मिळतो, त्यामुळे जे आपल्या टिश्यू पेपरचा कलर असतो तोच वापरायचा आहे आपण, कारण मोगऱ्याच्या काय पांढऱ्या रंगाच्या असतात ना म्हणून. हां, आता काय करायचं माहिती आहे का, अगदी सोपं आहे. ह्यातला मी दोन जोड्या केल्या ह्याच्या. बघा तुम्ही आता इकडे 2 मिनिटात फुलं आपली होतात. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 आणि इकडे 7, इकडे 7 असे करून घेते. 7 7 घेते, 3 4 7, इकडे 3 4 7. आता मला 7 कळ्या करायच्यात मला. तर हा कागद आहे त्याचा मी चोळामोळा केला.
कसा आहे, रँडमली एक गोळा तयार केला, तो ह्या दुसऱ्या कागदाच्या मध्ये ठेवला, दुसऱ्या कागदाच्या मध्ये ठेवला आणि हा सगळ्या बाजूने अलगद खाली आणला. चपटा करायचा नाही आहे, अलगद खाली आणला आणि खाली पीळ मारला की मोगऱ्याची कळी तयार झाली. हां, सोपं आहे ना. घेतले ना आपण, पातळ झाले यातले, त्यातला एक कागद जो आहे त्याचा एक गोळा तयार केला. कसाही रँडमली एक गोळा तयार करायचा, हातात येईल तसा. हां, दुसरा कागद आपण हातामध्ये धरला, त्याच्या सेंटरला ठेवला आणि सगळ्या बाजूनी हलके, ही चार टोकं आहेत ह्याला, 1 2 3 4, ही चारही टोकं फक्त जवळ घेतली आणि हलक्या हाताने घेतली जवळ, तर मध्ये आपण कागद ठेवल्यामुळे तो आपापच त्याला कळीसारखा फुगा येतो तयार, चपटं होत नाही ते. तुम्हाला ते असं चपटं झालं दिसणार नाही. याला खाली पीळ लावला आणि तुम्हाला कागदाच्या अशा प्रकारे ह्या मोगऱ्याच्या कळ्या तुमच्या तयार होतात. हां, सोपं आहे. एक चोळा मळा कोणत्या टाकून द्या, मी जरा आणते तोपर्यंत. जमते ना? हां, बरोबर, मस्त.
हा, हे बघ.
हां, सोपं आहे, हो की नाही? हां, आता मला असं वाटतं की मोगऱ्याला वास पाहिजे ना, आपण काय <laughs> करतोय, तर माझी एक आयडिया मला सुचली की हा जो आपण गोळा करतो की नाही, त्या गोळ्याला मी माझ्याकडचं जे मोगऱ्याचं अत्तर आहे ना ते त्याला लावून टाकते. फास्ट तयार इकडे तिकडे सगळ्या बाजूनी, जरा वेळ ते वास येईल त्याचा. अत्तर लावलं आहे आणि ते आता आतमध्ये टाकलं आहे, म्हणजे त्या मोगऱ्याच्या कळीला तुम्हाला मोगऱ्याचा वास येऊ शकतो, येतो आणि म्हणजे बऱ्याच दिवस राहील तो. येतो ना, येणारच.
येते.
हो हो ना, मोगऱ्याचा वास येतो. कारण की अत्तर आहे त्या आतल्याकडे, बाहेरच्याला लावायचं नाही, आतलं जे आपलं जे आपण एकत्र केलेलं आहे ना त्याला हे अत्तराचं आपल्या आजकाल मिळतं चांगलं, ओलं होत नाही, त्यामुळे नुसतं असं फिरवलं ते सगळीकडे ते अत्तर लागणार आहे. आणि ते अत्तर, तो गोळा जो आहे तो आपल्या पातळ दुसऱ्या ह्याच्यामध्ये टाकायचा आणि सगळ्यामध्ये अलगद करायचं, जोराजोरात नाही करायचं, चपटं नाही करायचं, कारण मोगऱ्याची कळी आहे ती. पण आता ते गोळा टाकल्यामुळे आपापच त्याला फुगीरपणा येतो त्यामुळे तुम्हाला काही जास्त कष्ट घ्यावे लागत नाही. हे बघा, या सगळ्या मोगऱ्याच्या कळ्या तयार केल्यात आपण. आता आपल्या मोगऱ्याच्या कळीला पण हिरवं काहीतरी लावायला पाहिजे ना खालच्या बाजूला, म्हणून मी हा हिरवं जी टेप असते ना, ही अगदी सोपी आहे. ही टेप नुसती एका बाजूला धरायची आणि नुसती फिरवायची, कारण एवढंच आहे ना, फिरवायली आणि कागद फाडून टाकला हा की तुम्हाला असं आपोआप कळी मिळते. हा खालचा पांढरा भाग आहे तो फाडून टाकायचा, म्हणजे तुम्हाला दिसायला हार करताना पांढरं दिसणार नाही आणि तुम्हाला अशी दिसेल बघा.
हो ना? हां, सगळ्यांना आपले जे पांढरं आहे ना, त्या पांढऱ्याला हे नुसतं आतली बाजू चिकट असते, आतली बाजू चिकट असते, ती फक्त धरायची इथे अशी एका बाजूने धरायची आणि नुसती गोल फिरवली की कापून टाकायची हाताने. तुमची फक्त खालचं पांढरं दिसतं ना त्याच्या ते कापून टाकायचं, म्हणजे आपल्याला जास्त छान दिसेल एवढंच. अशा सगळ्या कळ्या लावून घेतलं. आता ह्या कळ्या झाल्या, आता त्याचे हार करायचे. मग हार करण्याकरता मी एक दोरा घेतला, सुई आणि दोरा. आपण हे तयार कळ्या त्याचा हार करूया. साधारणपणे आपल्या फोटोची फ्रेम केवढी असते तसा, किंवा छोट्या देवांना असेल तर छोट्या देवांना. चांगला ताट आहे तर मी छोटासा हार करूया आपण एक. दोन्ही बाजूला दोरा शिल्लक ठेवूया. ते गाठ मारून घेते अंतरावरती थोड्याशा, म्हणजे आपल्या हातात पकडता यायला सोपं जावं म्हणून. पुढे तुम्ही ॲडिशनल दोरा लावू शकता. नेहमी आपण गाठ मारतो तशी गाठ मारून घेते त्याला. म्हणजे हाराची बेसिक तयारी. हा हार आहे. आता हार करताना मी ह्या बाजूला सुरुवात करते ना, सुई आहे आणि ह्या बाजूला शेवटची बाजू येणार आहे. तर शेवटच्या बाजूला वरती माझं काय करायचं आधी ठरवायचं आहे मला. तर आधी ठरवायचं, प्लॅनिंग करायचं. वरती हिरवा लाल आणि हिरवा मला लावायला पाहिजे, फुल लावलं पाहिजे, लाल हिरवं लाल, आणि मग माझ्या मोगऱ्याच्या कळ्या खाली येतील, पुन्हा लाल हिरवं लाल, पुन्हा मोगऱ्याच्या कळ्या येतील. असं करून मग किती मोठा हवा आहे त्याप्रमाणे तो हार मी करणार आहे. हां, तर मी हा आधी आपण हिरवं कसं लावायचं बघ सांगते तुम्हाला. हा हिरवा कागद आहे, या हिरव्या कागदाचे मी 4 भाग करते. एवढा आपला मोठा लागत नाही ना, म्हणून तो आपण जास्त घ्यायची गरज नाही एवढी. आपण जास्ती कापून ठेवू शकतो हवे तितके आपल्याला. हा साधा क्रेप पेपर आहे. तुमच्याकडे डुप्लेक्स पेपर असेल तर डुप्लेक्स पेपरचाही उपयोग करू शकता, किंवा अशा रिबिनीचा मिळतात. आपण डेकोरेशन करता रिबिनी आणतो ना, त्याही वापरू शकतो आपण. पण आत्ता माझ्याकडे जे आहे अवेलेबल त्याचं मी तो करून दाखवते तुम्हाला. आता हे अर्ध करूया अजून. सोपं सोपं आहे एकदम. साधा धावदरा घालायचा, सेंटरला जायचं आणि धावदरा घालायचा साधा, आपण जसं घालतो ना तसं रनिंग स्टिच त्याला म्हणतात इंग्लिशमध्ये. एका पुढे एक फक्त घालत जायचं. सुई मोठी घेतली मुद्दामून की आपल्याला एका सुईतच काम होऊन जातं आपलं. जरा जवळजवळ घातले तर तुम्हाला चुण्या जास्त येतात फुलांच्या. सेंटरला वेडं वाकडं जायचं नाही, सेंटरला फक्त आलं पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं.
हे आलं की त्याला मी आता जोड असं केलं की ते फुलासारखं दिसतं आणि मग फुलासारखं दिसतं ते मी ते शेवटी लावून टाकलं. आता एक लाल घेतलं, लालला पण कापायचं. सगळे एकदा कळलं की झालं. सेंटरला घ्यायचं आहे बघा, सेंटरला सुरुवात करायची आणि आपण रनिंग धावदोरा कसा घालतो तर धावदोरा जवळजवळ टाके फक्त घ्यायचे आणि ते त्या रिबिनीमधनं उचलायचे, फक्त सुई वर्क फक्त उचलायचे, बाकी काही करायचं नाही आहे. अगदी सोपं आहे, कोणी करू शकेल असंच निवडलं आहे आपण की कोणालाही घर बसल्या करता येईल. असं केलं की फूल तयार होतं. ते पुन्हा इथे लावून टाकते एक लाल हिरवं आणि पुन्हा त्या खाली मला हिरवं लावावं असं वाटतंय म्हणून हिरवं लावा. त्या शेवटी आपला चॉईस आहे, आपण मध्ये मोती पण लावू शकतो हाराच्या ठिकाणी. माझ्याकडे समजा कळ्या कमी असतील तर थोड्या कळ्या झाल्या की थोडे मोती लावायचे, पुन्हा थोड्या कळ्या लावायच्या, असं करू शकतो आपण. झालं. ही बाजू इकडची हाराची ही बाजू झाली, एक बाजूचं माझं बसं पूर्ण झालं. हां, आता ह्या मोगऱ्याच्या कळ्या कशा लावायच्या तर सोपं आहे. एक बाजू जाडी सुई का घेतली, कारण हे जरा चिकट असतं ना, त्याच्यामुळे बारीक सुई जात नाही म्हणून जाडी सुई घ्यायची. एकदा ह्या बाजूने लावायचं आणि दुसरी कोणी उलटी, जसं आपण नेहमीचा गजरा करतो तसाच करायचा आहे. एक इकडे आणि एक इकडे, बस एवढंच फक्त, बाकी काही नाही. त्या सुईवरती जेवढे मावतील तेवढे. एखाद्या दिवस कागद सुटतो, पण सुटला तरी हरकत नाही, त्याच्यामधनं आपली सुई जाणार आहे ना, तो पुन्हा बसून जातो त्या ठिकाणी. असे सगळे लावून घ्यायचे एका पुढे एक. हे साधारण मी 5 लावून घेते, इकडे 5 तिकडे 5, मी 10 लावून घेते. 10चा एक बंच आहे ना, तो आपण त्या खाली सरकूया आपण. किती आले, 1 2 3 झाले ना, 4 आणि 5, 5 लावून घेते मी. टोटल 10 लावायची. हे छोटी माझी फ्रेम आहे समजा, तर मग जास्त लावायला लागत नाही मला, तेवढे पुरतात छोट्या फ्रेमला. 4 झाले, अजून एक लावते. लावताना घट्ट आहे, खाली करताना आपण त्याला सैल करू शकतो बरं का. खाली करताना त्याला सैल करायचं, म्हणजे आपल्याला जे ती लांबी आहे ते खाली झरकवते.
आता मला आणखी अंतर किती हवं आहे, त्याच्यामध्ये अंतर जास्त ठेवायचं असेल, चिकटून चिकटून नको आहेत मला, मग जरा असे अंतर जास्त ठेवलं. पण हे 10 म्हणजे कमी वाटतात आपल्याला, छोटासा हार होईल. अजून 5 केले तर आणखी चांगलं दिसेल असं वाटतं मला. अजून 5 करायचे म्हणजे तुमचं लांब होईल. हां, अशा प्रकारे करून झालं की मध्ये ह्याच्यानंतर मला समजा मला मणी घालायचा असेल, हां समजा मी ठरवलं की 5 नंतर मणी घालायचं आहे, तर माझ्याकडे मणी असतात, तुम्ही पण असे मोठे मोठे मणी आणून ठेवा, कोणतेही लहान मोठे मणी घातले तरी चालतात त्याच्यामध्ये. मी 2 मणी घालते, जरा छान वाटतात मध्ये मणीसुद्धा घातलेले, हे जरा लांबी वाढते त्याची आणि दिसायला पण मध्ये मणी चांगले दिसतात ते. शेवटी काय आपलं इमॅजिनेशन आहे, काय आपल्याला आवडेल ते आपण करायचं. हे झाल्यानंतर मला असं वाटतं की पुन्हा आपण एकदा हे लावते, हे तुम्हाला आपोआपच ते दिसेल कसं दिसतं ते. हे ह्या साईडला, ह्या साईडला करायची पद्धत तीच आहे. एक आपण जशी नेहमी फुलं करतो, आपण ओवून करतो किंवा आपण गाठ बांधून करतो, ते सुईत करतो, एवढंच फक्त. गाठ बांधून सुद्धा करता येईल आपल्याला. आता हे असं आहे ना, हे खाली करते, अजून अजून घालूया आपण, पण तुम्हाला दाखवायला म्हणून करते हे. हे बघा, हे मध्ये मोती आले असे, इथे इकडे मोती आले की हे मोती आणि हे असं ते एका पुढे कसं दिसायला लागतं, मध्येच मोत्यांचा हार आणि खाली पुन्हा आणखी एवढे वाढवायचे. हां, तर असा हार आपण तयार केला आहे, दाखवते तयार केलेला हार मी तुम्हाला. हा बघा, देवाला हार असा एक तयार केला आपण. काही इथे करायला मध्ये इथे मी सोनेरी मणी घातलाय याच्या सेंटरला, मी वरती हिरवा लाल हिरवा, मध्ये जवळजवळ मला वाटतं 20-20 घातलेत मी, इकडे 10 इकडे 10 आणि मध्ये सोनेरी मणी घातलाय. तर काल मला वाटलं सोनेरी मणी घालावा म्हणून तसा करून ठेवलाय. आज शेवटी आपल्याला जे आयत्या जे सुचेल ते आपण करायचं. हा एक हार तयार केला आणि मला मनात आलं की मैत्रिणींना गजरा का करू नये म्हणून मी एक गजरा केला. तर तुम्हाला एक गजराही करून दाखवते मी, बरं का. हा हार आहे, फार सुंदर दिसतो, याचा एक फोटो काढलाय मी. आता ह्याच्यामध्ये मला समजा गजरा करायचा असेल तर गजरा करायला काय करायचं, हे जरा छोटासा करून टाकले हा इथे आहे ना. गजरा करायला सुद्धा अगदी सोपा आहे, फक्त मध्ये अबोली घालायची ना, बाकी काही नाही, तेच करायचं आहे. फक्त अबोलीची फुलं असतात ना ती मध्ये घालायची आपल्याला. ह्याच्यामध्ये मी अबोलीची फुलं घालते, मी केलेली आहेत फुलं, ही बघा अबोलीच्या रंगाची फुलं. फुलं कशी करायची माहिती आहे ना तुम्हाला? अबोलीची काय करायचं माहिती आहे का, एक चौकोनी कागद घ्यायचा, मी तुम्हाला करून दाखवते कशी करायची फुलं ते. एक चौकोनी कागद घ्यायचा, लहानपणी आपण शाळेत शिकलो तेच आहे, बाकी काही नाही. कागद घेतला चौकोनी एक, तो ताणला जरा, ताणू शकतो आपण हा कागद. त्याचे पुन्हा फोल्ड केला, मग आज सगळी चौघडी घातली, चार घातली, जी बंद बाजू माझ्या हातात ठेवली. हां, आणि इथे जर तुम्हाला हाताने आपोआप करता येत असेल हाताने करा, किंवा मी समजा काढलं, समजा मला काढायचं असेल तर मी काढू पण शकते, पण नाही तर मला हाताने पण मी काढता येते, हाताने पण करू शकतो आपण कसंही. हां, आपल्याला हवं तसं, आयताही सुचेल ते. तर मी हाताने शक्यतो करते. एक पाकळीचा आकार द्यायचा नुसतं त्याला. हे उघडलं सगळ्या बाजूनी की तुमची पाकळीच तयार होते. हे बघा. आणि मग पाकळीला आपण जरा मध्ये सेंटरला काट द्यायचा, म्हणजे आपल्याला ती पाकळी दिसायला पाहिजे ना, म्हणून ते मध्ये मी जरा त्याला मध्येच काट केली की तुम्हाला पाकळीचा हे लुक येईल त्याला. अशा पाकळ्या एका करून ठेवल्या, दोन पाकळ्यामध्ये घालायच्या अशा, आणि त्या चुरमळल्या ते हरकत नाही. शेवटी काय तो तुमचं ह्याचं जुळ असंच असतं ते फुल, हो की नाही. तर आता हे कमीतपणे गजरा थोडासा करून दाखवते छोटासा. हां, ह्या आपल्या बोबलीच्या पाकळ्या, आणि गजरा मी केलेला पण आहे, तोही दाखवते तुम्हाला. हा बघा, मग सारखंच ह्या पाकळ्या आहेत ना, ह्या पाकळ्यामध्ये टाकलेत एक एक पाकळी. आणि आता हिला घालून दाखवूया मी, बघू अशी मला खाली का जरा.
एकदम बहुत अच्छा है, नेचुरल लगता है और बनाने में भी इजी है ना, मस्त है.
हां हां, असं लावू शकतो, इझी एकदम. हां, तुला घालते, <laughs> तुम्हाला दोघींना एक एक देणारच आहे मी.
<laughs> हम्म.
<laughs> तुम्हाला एक, तुम्हाला माझ्यातर्फे एक गजरा देणारच आहे. हे असं घालून आपल्याकडे मोगऱ्याचा मोगरा मिळत नाही आपल्याला सगळ्या ठिकाणी, मग मिळत नसेल की हा मोगऱ्याचा घालायचा आणि जायचं साडीवर घालून.
मस्त है.
<laughs> आणि थोडे दिवस वापर खराब तर काही होत नाही, हा धुळी खराब झाला तरच, नाही तर काय खराब व्हायची की पाणी लागलं तर, काय काय कागद आहे म्हणून पाणी लावायचं नाही, पण प्लास्टिकच्या पिशवीत ठेवलात तुम्ही तर किती वर्ष राहतो, त्याला काय खराब व्हायची भीतीच नाही काही.
हम्म. नहीं तो. हम्म. हम्म.
आणि काढून ठेवायचा, पुन्हा पुन्हा वापरायचा. अशा प्रकारे मोगऱ्याचा हार आणि मोगऱ्याच्या कळ्या, अतिशय सोपा प्रकार आहे हा.
हम्म.
आणि साहित्य काहीच लागत नाही, कमीत कमी साहित्यामध्ये आपण करू शकतो.
हम्म.
आता आपण हा जो केला तो अक्कलकोट स्वामींना घातलाय. तर बघा बरं, अतिशय सोप्या पद्धतीने या मोगऱ्याच्या कळ्या तयार होतात. टीव्ही बघता बघता तुम्ही कळ्या करून ठेवायच्या आणि एक दिवस फक्त सुई दोरा घ्यायचा आणि हार करायचे. आणि तुम्ही कोणालाही देऊ शकता, आपल्या प्रेझेंट देऊ शकता, या घरातल्या आपल्या फोटोला घालू शकता. प्रत्येक वेळी खऱ्या फुलांचा हार नसला आपल्याकडे तर हा हार कायम घालून ठेवला तरी काही छान वाटतं आपल्याला, एखादं फुल ताजं ठेवायचं फक्त. तर हा एक ऑप्शन आहे आपल्याकडे. या मोगऱ्याच्या कळ्यांचं डेकोरेशन कशाही प्रकारे करू शकतो ना, म्हणून मी ते केलं आहे.
या मोगऱ्याच्या कळ्या आपण केलेल्या आहेत ना, त्या आपण समईच्या बाजूला लावू शकतो. किंवा माझ्याकडे 5 समयांचे कसा अँटिक आहे त्याच्याभोवती मी कळ्या लावलेत. तर तुम्ही काही डेकोरेशन करता या कळ्यांचा उपयोग करू शकता कुठेही तुम्हाला. आणि कठीण कठीण फुलं तुम्हाला पुढल्या वेळी शिकवणार आहे बरं का. मला कोणीतरी सांगितलं की आम्हाला जास्वंद शिकवा, तर पुढल्या वेळेला कदाचित मी जास्वंदाचं फुल शिकवेन. जरा करायला कठीण आहे, मोगऱ्याचं सोपं आहे, पण ह्याला मागे तार लावावी लागते प्रत्येक पाकळीच्या मागे, पण तेही तुम्हाला दाखवीन मी करायला आणि सोप्या पद्धतीने शिकवायचा प्रयत्न करेन पुढल्या वेळेला. कारण का हे फुल सगळ्यांना आवडतं, गणपती सगळ्यांकडे असतोच, त्यामुळे आपल्याला गणपतीला आपण जास्वंदीचं फुल देतो नेहमी, आपण फ्रेमच्या वर कधी लावू शकतो. तर अशी जी सोपी सोपी फुलं आहेत ती तुम्हाला यूट्यूबवरती नक्की शिकवणार आहे मी. आणि कठीण आहे ती मात्र नाही शिकवता येणार, हे खूप कठीण आहे, हे खूप कठीण आहे, हे तुम्हाला जर शिकवायला लागलं तर आपल्याला सबंध दिवस पुरणार नाही. हे जरबेरा म्हणतात याला. तर जरबेला एवढ्या पाकळ्या कापायच्या, 45 नऊ जवळजवळ 50 पाकळ्या असतील, आणि ह्या एवढ्या पाकळ्या कापून ते करायला खूप वेळ लागतो. त्यामुळे जरबेराचं फुल काय आपण ऑनलाईन शिकवणार नाही, पण हे जास्वंदी तुम्हाला नक्की शिकवणार आहे पुढल्या वेळेला. नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुम्हाला मोगऱ्याच्या कळ्यांपासून हार आणि गजरे करता येतील आणि तुम्ही सगळ्या मैत्रिणींना देऊ शकता. मी तर ठरवलं आहे सगळ्या मैत्रिणींना एक एक गजरा देऊन टाकायचा आपण, की त्या घालतील अशी माझी इच्छा आहे. तुम्ही पण नक्की करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा असं म्हणतात सगळे, म्हणून मी पण असं म्हणते बरं का. आणि तुम्ही माझे कॉमेंट्स करा, कॉमेंट्सप्रमाणे मला तुम्हाला काय आणखी शिकायला आवडेल त्याप्रमाणे मी तुम्हाला नक्की शिकवीन. धन्यवाद.